भाजपच्या वतीनं लाडक्या बहिणींचा देवाभाऊ अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला फडणवीसांचा ऑनलाईन संवाद आज होणार आहे आणि लाडकी बहीण योजनेचं भाजपाकडून सुद्धा अगदी जोरदार प्रमोशन सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर एक मेळावा घेतला जाईल ज्याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं फडणवीस संवाद साधतील आणि विशेषतः लाडकी बहीण योजनेचा हा जो काही प्रस्ताव सरकारकडून आणला गेला त्याची रक्कम महिलांच्या खात्यात जमा होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला हा ऑनलाईन संवाद घडेल. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडेंकडून अपडेट्स घेणार आहोत. जितेंद्र, कशा पद्धतीचं नेमकं या सगळ्याचं नियोजन असणार आहे आणि फडणवीस आज या महिलांशी संवाद साधतील असंही समजतंय, त्याबाबत काय तपशील?
रिद्धी, आपण पाहिलेलं आहे की लाडक्या बहिणीचा जो लाडकी बहीण योजना आहे तिचा प्रचार प्रसार सरकार मोठ्या प्रमाणात करते. मिशन मोडमध्ये ते हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. महिलांच्या लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यात पैसेही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ते पैसे काढण्यासाठी महिलांची बँकाबाहेर गर्दी होण्यास सुरुवात झालेली आहे. तर महायुतीमधील जे तीनही पक्ष आहेत ते आपापल्या परीने या योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यात गुंतलेले असं दिसून येत आहे. आणि त्याच अनुषंगाने आज भाजपच्या वतीने बहिणींचा लाडका देवाभाऊ हे अभियान आज राबवण्यात येत आहे आणि हे नागपूरच्या काटोलमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. त्याच प्रकारे इतर शहरातही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महिलांची यामध्ये उपस्थिती असणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे महिलांशी थेट संवाद साधणार आहेत. म्हणजे मग एकीकडे शिंदेची शिवसेना असेल, अजितदादा पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा मग आता भाजप असेल, तीनही पक्ष एकत्रित किंवा मग आपापल्या स्तरावरही या योजनेचा लाभ महिलांपर्यंत कसा पोहोचला पाहिजे, महिलांना याचा लाभ कसा झाला पाहिजे, त्याच प्रकारे येणाऱ्या निवडणुकीत महिलांसोबत आपण जास्तीत जास्त कशा प्रकारे जोडून घेतलं पाहिजे, हा या माध्यमातून आपल्याला या जो आहे तो प्रयत्न करत असल्याचं दिसून येते.
जी
आणि त्याच माध्यमातून आज हा भाजपचा वेगळा महिलांसाठी असल्याचा हा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
निश्चित, अगदी जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या या तपशिलांसाठी.
रिद्धी.